हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
ADCA. ADCA मध्ये ए म्हणजे ॲडव्हान्स्ड, डी म्हणजे डिप्लोमा, सी म्हणजे कम्प्युटर आणि दुसरा ए म्हणजे ॲप्लिकेशन्स होत आहे. असे ADCAचा full form Advanced Diploma in Computer Applications होत आहे. ADCA. ADCA मध्ये ए म्हणजे ॲडव्हान्स्ड, डी म्हणजे डिप्लोमा, सी म्हणजे कम्प्युटर आणि दुसरा ए म्हणजे ॲप्लिकेशन्स होत आहे. असे ADCAचा full form Advanced Diploma in Computer Applications होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.